हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to my page. हेच हेच बोलते का मी? हॅलो नमस्कार मंडळी, जर तुम्हाला असा मेकअप लुक क्रिएट करायचा असेल तर इन्स्टावरती लाईव्ह सेशन अपलोड केलेला आहे, ज्याच्यावरती मी लाईव्ह मेकअप करून दाखवलेला आहे. हाच गाड्यांचा आवाज येतोय, पण त्याला पूर्णपणे इग्नोर करा. तर आता मेकअप करतानाचा एक व्हिडिओ टाकला, तर म्हटलं एक मेकअप काढतानाचा टाकूयात, पण मला थोडंसं विषयावरती एका तुमच्याशी बोलायचं होतं. आता जर कोणाला माहीत नसेल तर बीइंग सलोन ओनर आम्ही काय करतो माहिती का, दरवेळी एखादं सण असेल किंवा काही ओकेजन असेल तर ऑफर्स टाकतो. तर मी ही वटपौर्णिमेसाठी ऑफर टाकली, तर मला एका माझ्याच क्लायंटचं, खूप सिनियर आहेत त्या आणि बट ऑब्वियस त्यांचे जे विचार आहेत किंवा त्यांचं यामागे बोलण्याचा हेतू वेगळा असेल किंवा याला आपण जनरेशन गॅप म्हणूयात. त्यांनी मला असा मेसेज केला ऑफर टाकल्यानंतर की वटपौर्णिमा म्हणजे काय माहिती आहे का आणि त्याचा अर्थ माहिती आहे का, त्यामुळे वटपौर्णिमा सोडून दुसऱ्या कुठल्या दिवशी तुम्ही असं ऑफर नाही टाकू शकत का? तर मला त्यांचा मेसेज आला आणि असं नाही आहे की अगदी त्याच्यावरनं व्हिडिओ काही बनवायची गरज वगैरे, बरोबर आहे, पण मला असं वाटतं की मग असा विचार बरेचसे लोकं पण करत असतील ना, की म्हणजे मार्केटिंगसाठीच लोकं प्रत्येक गोष्टीचा विचार करतात किंवा फायदा करून घेतात असं, पण तसं नाही आहे. आपले सणवार किंवा आपल्याकडे सणसूद का सेलिब्रेट केले जातात, त्याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू काय असतो की लोकांनी आनंदी राहिलं पाहिजे, एकत्र आलं पाहिजे, बरोबर की नाही? म्हणजे ह्या धावपळीच्या युगामध्ये किंवा एवढा रोज उठून कामाला जायचं किंवा मग घरातलं सगळं सांभाळायचं आणि हे सगळं करताना आपली संस्कृती आपल्याला काय शिकवते की थोडा विसावा घ्या, थोडं सेलिब्रेशन करा, जगण्याचा उत्सव करा. प्रत्येक सणाला, प्रत्येक गोष्टीला आपल्याकडे एक वेगळं महत्त्व आहे, शास्त्रीय कारण आहे आणि ते समजून घेऊन जर तुम्ही सेलिब्रेट करत असाल तर खूपच चांगलं. आता ते निमित्त आहे की ज्याला तयार व्हायची हौस आहे किंवा ज्याला नटायला आवडतं पण रोजच्या धावपळीत नाही जमत एखाद्याला. आता आपले सणसूद आहेत, आपण सेलिब्रेट नाही करायचे, आपण नाही साजरे करायचे तर ते कोणी करायचे? हां, आता जर त्याच्यात मी असं मेन्शन केलं असतं ना की जर तुम्ही ही ऑफर घेतली नाही किंवा आमच्याकडनं मेकअप करून घेतला नाही तर तुम्हाला सावित्रीचं जे काय असतं व्रत पावणार नाही किंवा मग तुमचा उपवास विफल ठरेल, असं काही जर मेन्शन असतं तर ती रिॲक्शन बरोबर योग्य होती की प्रत्येक गोष्टीत मार्केटिंग करणं गरजेचं नसतं. पण मला असं वाटतं जिथे जिथे निमित्त आहे, जिथे जिथे आपण करू शकतो, म्हणजे नॉर्मल वटपौर्णिमा साजरी करणं आणि ज्याच्याकडे वेळ आहे, हौस आहे किंवा जे करू शकतं अशाने छान सुंदर असं तयार होऊन ती सेलिब्रेट करणं, याच्यात वावगं काय असं मला वाटतं. हे माझं वैयक्तिक मत असू शकतं.
पण मला सगळ्यांना सांगायचं आहे हेच की जेव्हा एखादा दुकानदार किंवा एखादा सलून ओनर असेल, मेकअप आर्टिस्ट असेल, ती जर एखादी ऑफर टाकत असेल, नक्कीच त्याच्यामागे 2 रुपये कमवायचा हेतू असतोच. पण आहे ना, तो तुमचा सण किंवा तो तुमचा दिवस अजून छान कसा करता येईल याचाही प्रयत्न असतो. त्यामुळे कृपया आमच्या ऑफर्सना, आमच्या अशा डील्सना चुकीचा अर्थ देऊ नका, चुकीचं वळण देऊ नका. हां, आम्ही कुणालाही कंपल्शन करत नाही आहे की तुम्ही हे सगळं केलंच पाहिजे. ज्याला शक्य आहे, ज्याला आवडणार आहे ते करू शकतात. पण ज्याला शक्य नाही किंवा ज्याला आवडत नाही किंवा ज्याला असं वाटतंय की नाही तयार झालं तरीही सण सेलिब्रेट होतात, होतातच आणि व्हायलाच पाहिजे, कारण माणूस शेवटी महत्त्वाचा. पण माणसाला वाटतंय काय हेही महत्त्वाचं. जर मेकअप केल्यामुळे किंवा तुम्ही थोड्याशा तयार झाल्यामुळे तुम्हाला अजून छान वाटणार असेल, अजून मस्त वाटणार असेल, तुमचा तो दिवस अजून आनंदात जाणार असेल, तर काहीच हरकत नाही आहे. आणि या व्हिडिओमुळे जर त्या मावशींना वाईट वाटलं असेल, वाटणार असेल, तर I am sorry. Me video फक्त यासाठी बनवला की तुमच्याप्रमाणे अजून बऱ्याच जणांचा गैरसमज होऊ नये म्हणून. कारण सणसूद सेलिब्रेट करायचं आहे आणि तेही आपल्या मनाप्रमाणे सेलिब्रेट करायचं आहे, ह्याचं स्वातंत्र्य आपल्या सगळ्यांकडे आहे. आणि असतातच सणवार त्यासाठी. मस्त आनंदी राहा, मज्जा करा आणि संस्कृती जपा, अर्थ समजून घ्या. आणि आपले जे काही आहेत ना सणसूद, ते असे मस्त सेलिब्रेट करा, मस्त छान सजून धजून मस्त नटून. आता बघा, मगाशी मी मेकअपमध्ये होते, आता बिना मेकअपची आहे, पण अजूनही तशीच सुंदर दिसते. तसंच असतं प्रत्येकाचं, तसं असतं, प्रत्येक जण तेवढंच सुंदर दिसतं, तेवढंच छान दिसतं. निमित्त साधायचं असतं आपल्याला फक्त, ते निमित्त साधून आपल्याला छान तयार व्हायचं आहे, छान मेकअप करायचा आहे, छान दिवस सेलिब्रेट करायचा आहे. कारण शेवटी आपली संस्कृती कशी आहे माहिती आहे, मुहूर्त आपण बघतो, बघतोही नाही. मग तसंच मेकअपचा मुहूर्तच समजा हे सणसूद जे आहेत, आणि त्यासाठीच आमच्यासारखी लोकं ऑफर्स देत असतात. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या, लव्ह you.